चला, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आता ओल्या नारळाची चटणी बनवून दाखवत आहे. तरी जे आपण डोसा, इडली, सांबर, उत्तप्पा ह्याच्याबरोबर जी चटणी खातो ना, ती चटणी मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. तर चला आता त्यासाठी मी गॅसवरती पॅनमध्ये शेंगदाणे असे कडक करण्यासाठी टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून शेंगदाणे असे चांगले तळून घेतलेले आहेत. जास्त पण लाल करायचे नाही शेंगदाणे. शेंगदाणे चांगले तळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकायचं आणि ओलं खोबरं टाकल्याच्या नंतर असंच पाच मिनटं हलवून घ्यायचं. तुम्ही म्हणता की शा ओले खोबरं पण तळूनच घ्यायचं आहे. तर चला आता आता शेंगदाणे आपले भाजले आहेत. आता आपण खोबरं त्याच्यामध्ये टाकून घेऊया. खोबरे पण चांगले भाजून घ्यायचे पाच मिनटं असेच. नंतर शेंगदाणे आणि खोबरे थंड झाल्याच्या नंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याच्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, पुदिना, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ हे सर्व टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम असं बारीक करून घ्यायचं आहे. चांगली बारीक पेस्ट त्याची तयार करून घ्यायची आहे. चांगलं बारीक वाटण वाटल्याच्या नंतर आता आपण त्याच्यावरती तडका करणार आहोत. तुम्ही पण खोबऱ्याची चटणी कसं बनवता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी इडली सांबारबरोबर, उत्तप्पा, अगदी झटकीपट तयार होणारी अशी ही चटणी आहे. आता बारीक वाटून घेतलेला आहे आणि त्याला आता आपण त्याच्यावरती तडका तयार करून घेऊया. तर आता मी गॅसवरती तडका पॅन ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे तेल, एक चमचा मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि चांगलं कढीपत्ता, मोहरी, हिंग चांगलं असं तडतडल्याच्या नंतर ती फोडणी आपण जे आपण वाटून घेतलेलं आहे ना त्याच्यावरती, म्हणजे चटणीवरती आपण ते तडका टाकणार आहोत. तर तुम्ही कशी चटणी बनवता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा.